नमस्कार बंधूंनो, येत्या चोवीस जून ते तीस जून या कालावधीत गोवा राज्यामध्ये वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये संपूर्ण जगभरातले प्रमुख हिंदुत्ववादी नेते, त्याचप्रमाणे विचारवंत, लेखक आणि संत महंत यांचा सहभाग असणार आहे. बांधवांनो, आत्ताच निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये एक वेगळंपण आपल्याला लक्षात आलं असेल की या निवडणुकीमध्ये पंजाबमधून अमृतपाल सिंग, त्याचप्रमाणे काश्मीरमधून रशीद इंजिनियर हे तुरुंगातून निवडणूक लढवून निवडून आलेले आहेत. बांधवांनो, जे खलिस्तानची भूमिका मांडतायत, जे भारतापासून वेगळं होण्याची काश्मीरमध्ये भूमिका मांडतायत, ते आता भारत विरोधी षडयंत्र करणारी लोक जर संसदेत जायला लागली तर ह्या देशातली लोकशाही अपयशी ठरते का किंवा ती संकटात येते का, याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. गोवा राज्याच्या दृष्टीने बघितलं तर गोव्यात काँग्रेसचे जे खासदार निवडून आले विरियातो फर्नांडिस यांनी भूमिका मांडली की गोवा राज्यावरती आपलं जे संविधान आहे ते जबरदस्ती थोपलं. याविषयी काँग्रेस बोलायला तयार नाही की जे कालपर्यंत म्हणत होते संविधान धोक्यात येणार आहे. जर हा मुद्दाच असा आहे की जो ज्या गोमंतकातल्या क्रांतिकारकांनी गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला त्यांचा अपमान करणारा मुद्दा आहे आणि म्हणून या दृष्टिकोनातून आज अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा हिंदू राष्ट्राची चर्चा करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. जे हिंदू राष्ट्र जगाच्या पुढे आदर्श आणि एक विश्वास निर्माण करणारा असेल, जे वसुधैव कुटुंब कुटुंबकमची संकल्पना आणणारा असेल आणि म्हणून या अधिवेशनामध्ये याविषयी चर्चा केली जाईल, भूमिका ठरवली जाईल. आपणही या अधिवेशनामध्ये सहभागी होऊ शकता. ते हिंदू जागृती डॉट ओ आर जी या संकेतस्थळावरून याचं थेट प्रक्षेपण असेल, त्याचप्रमाणे हिंदू जागृती या यूट्यूब चॅनलवरून याचं थेट प्रक्षेपण असेल. आपणही हिंदू राष्ट्राचे समर्थक बनूया आणि या देशाला सुरक्षित हिंदूंसाठीची भूमी बनवून हिंदू राष्ट्र बनवूया, अशा प्रकारचं आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो. धन्यवाद.
सगळ्यांक नमस्कार, येवकार. हांव जयेश थळी, सचीव, गोमंतक मंदिर महासंघ. रामनाथी हांगा जे वैश्वीक हिंदू राष्ट्र संमेलन आयोजीत करपाचें थारायलां त्या विशया संदर्भात हांव तुमच्या थोडक्यात माहिती दिता. हे जे वैश्वीक हिंदू राष्ट्र संमेलन आसा हे बारावे वर्स आसा आनी ह्या बाराव्या वर्सान एक तपश्चर्या जी आसा ती तप हांगासर पूर्ण जाल्ली आसा. हांगासर जवळ जवळ सव्वीस राज्यांतल्यान जे हजारभर मंदिरांचे संघटन प्रतिनिधी हांगासर आसतले आनी ते उपस्थित रावतले देशभरांतले, देशा भायले अनेक आतां राष्ट्रांतल्यानूय हांगासर ह्या फावट विशेश करून प्रतिनिधी रावतले. आनी गोंयचे आमचे जर पळयले तर गोव्यांतल्यान हांगासर जवळ जवळ देडशे आमचे जी संघटना आसा तांचे सगळ्यां कडेन संपर्क जाला आनी शंबर पेक्षा जास्त प्रतिनिधी हांगासर उपस्थित रावपाची जी आसा ती आमी आशा बाळगल्या. आनी त्याच बरोबर हांगासर हे बी आमकां आसा की मंदिरां खातीर खास करून अंदूच्या वर्सा आमी अठ्ठावीस जून ह्या दिवशी एक मंदिरांचे संघटन आनी संस्कृती रक्षण ह्या दृश्टीन पूर्ण दिसाचें संमेलन आसा. आनी ह्या माध्यमांतल्यान मंदिरांची जी चळवळ गोवा, महाराष्ट्र आनी कर्नाटकान चालू आसा आनी जो आवाज उठयला मोठ्या प्रमाणात एक संघटन जाला आनी वस्त्र संहितेच्या माध्यमांतल्यान ड्रेस कोड लागू करून सातशे धा मंदिरांनी ड्रेस कोड लागला, गोव्यान बारा मंदिरांनी लागला आनी हाचे फुडें कार्य पूर्ण भारतभर जावचें अशें पंदरा हजार मंदिरां आमची जोडलेली आसा. ह्या मंदिरांच्या संघटनाच्या कार्यान हो विशेश भाग आसा आनी ताका जर सगळ्यांक आस्पाव जावपाक जाय, जोडूंक जाय हातून जाल्यार आमी मागता ह्या माध्यमांतल्यान ही ऑनलायन चॅनलाचेर हे दाखयले वतले आनी हातून सगळे मंदिरांचे जे ट्रस्टी आसा, पदाधिकारी आसा तांणी हातून जोडचे आनी एकत्रीत येवचे. अठ्ठावीस जून ह्या दिवशी ह्या दिसा खास करून हे मंदिरांचे संमेलन आसतले आनी हाचो परिणाम असो जाला, तुमकां सादी सोंपी गोश्ट सांगपाचें म्हटल्यार कर्नाटकान पांच कोटी पेक्षा जास्त ज्या देवस्थानचे इन्कम आसा वार्षिक, लक्षान घेया, तांचेर धा पर्संट टॅक्स लावपाचो ठरयल्लो. अशे निर्णय खंय घेतले वचूं शकता. त्या खातीर संघटन आवश्यक आसा. थंय संघटीत जाली मंदिरां आनी शेवटी सरकाराक हो आदेश रद्द करचो पडलो. अशें कितेंय जालें मंदिराचेर आघात जाल्यार एकत्रीत येवप ही आमची काळाची गरज आसा. म्हणून मंदिरांच्या सगळ्या संघटनांक हांव मागता, मंदिरांच्या विश्वस्तांक मागता की तुमी ह्या गोंयच्या सगळ्या देवस्थानांचे संबंदीत जे आसा ते पदाधिकाऱ्यांनी ह्याचे अठ्ठावीस जुनाक हे रामनाथी जे मंदिर संमेलन आसतलें ताच्याशी जोडले वचचे. इतलेंच हांव सांगून सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. धन्यवाद.